आता पांडुरंग ह्या शब्दाला सुद्धा महत्त्व आहे, त्याच्यामागे काय विज्ञान आहे, त्याच्यामागे काय रहस्य आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. काय ज्ञानभंडार पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्याची ओळख आपल्या भावी पिढीला, पुढच्या पिढीला करून देणं गरजेचं आहे. त्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. मी तेवढा वक्तृत्ववान नाही आहे, माझं वक्तृत्व तेवढं चांगलं नाही आहे, त्यामुळे बोलण्यामध्ये कुठेतरी मी अडखळत असेल, चुकत असेल, गडबडत असेल तर माफ करून घ्या. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला पूर्णपणे पहा, 100% पहा, माझे विचार समजून घ्या, माझं विश्लेषण समजून घ्या, माझं मत समजून घ्या, तर तुम्हाला कळेल मी वास्तव तुमच्यासमोर काय ठेवतो आहे, हे sanatanivastav काय आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, sanatanivastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आता पंढरीची वारी सुरू झालेली आहे, तर आपण एकदा जयघोष करूया. पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मित्रांनो, पंढरीनाथ पांडुरंग, या पांडुरंगाच्या नावामध्ये, नावघोषामध्ये आपण तल्लीन होऊया. आता पांडुरंग ह्या शब्दाला सुद्धा महत्त्व आहे, त्याच्यामागे काय विज्ञान आहे, त्याच्यामागे काय रहस्य आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. पांडुरंग ज्यावेळी आपण उल्लेख करतो, त्या पांडुरंगाचा नावघोष करतो, तर पांडुरंग त्या रंगून जातो, त्या नावघोषामध्ये रंगून जातो. म्हणजे पांडू काय आहे तर पंचमहाभूत आहे. पंचमहाभूतामध्ये आपण रंगून जाणं. पंचमहाभूतं कोणती तर अग्नी, वायू, जल, आकाश, पृथ्वी. या पंचमहाभूतामध्ये आपण रंगून जाणं, तल्लीन होणं, एकरूप होणं, तोच तो पांडुरंग. जे ब्रह्मांडी तेच पिंडी. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणाले, देव शोधाय निघालो देव होऊनी बैसलो. आता देव होऊनी बैसलो म्हणजे काय, तर हेच ती पंचमहाभूतं. आणि ह्याच पंचमहाभूतामध्ये जे ब्रह्मांडात आहे आणि जे आपल्या पिंडात आहे, मनुष्य प्राण्यामध्ये आहे, ती पंचमहाभूतं जर एकरूप झालीत, तल्लीन झालीत तर काय होईल? त्याच्यातून जी ऊर्जा प्राप्त होईल, जी ऊर्जा मिळेल, त्या ऊर्जेतून आपलं मन स्थिर, गंभीर, एकाग्र होईल. मित्रांनो, हाच तो पांडुरंग. ह्याच पांडुरंगाला आपण भेटायला आपण पंढरपूरची वारी करतो. आता ही पंढरपूरची वारी किंवा वारकरी संप्रदाय याची सुरुवात कुठून झाली? 13व्या शतकापासून. आणि या 13व्या शतकामध्ये ह्याची निर्मिती कोणी केली? तर खुद्द ज्ञानेश्वर माऊलीने. आता ही निर्मिती का झाली, का हा संप्रदाय निर्माण झाला? कारण त्यावेळी जातीभेद आणि वर्णभेद याला पेव फुटला होता, अगदी वारेमाप पेव फुटला होता. आणि जातीभेद वर्णभेदामुळे समाजामध्ये गढूळता आली होती, समाजामध्ये विद्वेष निर्माण झाला होता, समाजामध्ये दुही निर्माण झाली होती. आणि दुसरं कारण काय होतं तर अज्ञान. अज्ञान जे काय सनातन आहे त्या सनातनची जी काय हे आहेत, ज्ञानाचा ज्ञानपुंजतेचे जे ग्रंथ आहेत, जे धरोहर आहे, त्या धरोहराचा अगदी अयोग्य प्रकारे वापर केला जात होता समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी, समाजामध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी, समाजाची दिशाभूल करण्यासाठी. त्या चार वेदांचा, त्या उपनिषदांचा, त्या 18 पुराणांचा, त्या 6 शास्त्रांचा अगदी अयोग्य प्रकारे जनमानसात त्याचा प्रसार आणि प्रचार केला जात होता. आणि स्वतःची महती वाढवून घेण्यासाठी, आणि दुसऱ्याचं कमीपणा करण्यासाठी त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे, चुकीच्या प्रकारे त्याला काय केलं जात होतं, जगासमोर मांडलं जात होतं. आणि त्याच मांडणीमुळे खुद्द ज्ञानेश्वर माऊलींना त्रास झाला आहे, त्यांच्या मात्यापित्यांना त्रास झाला, त्यांच्या पूर्ण भावंडांना त्रास झाला. आणि हे त्रास देणारे कोण होते? त्यावेळीचे ते मानसिकतेचे, स्वतःला ज्ञानी संबोधणारे, स्वतःला बुद्धिवान समजणारे, ज्ञानसंपन्न समजणारे, ह्या जे असे काय जे बुद्धिवादी होते, ह्या बुद्धिवाद्याने ह्या आपल्या जे धरोहर आहे आपली चार वेदांची, त्या उपनिषदांची, त्या 4 18 पुराणांची, त्या 6 शास्त्रांची, याचा गैरप्रकारे वापर केला.
हे जगाला समजावं, वास्तव कळावं, सत्य कळावं. नक्की त्या चार वेदांमध्ये काय आहे, त्या उपनिषदांमध्ये काय आहे, त्याचा अर्थ काय, त्याच्यामध्ये विज्ञान काय, त्याच्यामागे शास्त्र काय आहे, हे सोप्या सरळ भाषेत समजावं. यासाठी ह्या कारणाने नंतर ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिली, अनेक ग्रंथ लिहिले, अनेक त्यांनी प्रवचनं दिली. तर वास्तव सत्य जगासमोर यावं. आणि ह्या रूढी परंपरा आहेत ज्या ज्या चुकीच्या प्रकारे एखाद्याला गुलाम करण्यासाठी, एखाद्याला नामहरण करण्यासाठी, एखाद्याला नालायक ठरवण्यासाठी, चुकीचं ठरवण्यासाठी जे वापरलं जात होतं त्याच्यावरती निर्बंध आणणे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्या ज्ञानपुंजाला तेजस्वी करण्यासाठी ह्या वारकरी संप्रदायाची सुरुवात झाली. आता वारकरी, वारकरीचा अर्थ दोन प्रकारचा होतो. वारकरी म्हणजे प्रहार करणारा, वार करणारा. आता प्रहार करणं म्हणजे शस्त्राने वार करणं का? नाही, ज्ञानपुंजाने, ज्ञानाने, त्या विद्वत्तेने वार करणं. कशावरती? तर अज्ञानावरती. कशावरती वार करणं? तर अज्ञानावरती. आणि त्या अज्ञानाला संपुष्टात आणणं, ते नष्ट करणं त्या वाराने, तोच तो वारकरी. दुसरा अर्थ काय आहे? वारंवार, परत परत, नित्य त्याची पुनरुक्ती व्हावी, घडोघडी, पदोपदी, क्षणोक्षणी, तो वारकरी. आपण म्हणतो वारी वारी जन्माते वारी, म्हणजे असे जन्म येत जातात, परत परत ती वारी, त्या परत परत ती गोष्ट घडते, ती घटना घडते, ती परिस्थिती निर्माण होते, वारी वारी, परत परत. हे दोन अर्थ आहे, परत परत, पुन्हा पुन्हा. मित्रांनो, चिरंतर आणि निरंतर अशी ही पंढरपूरची वारी 13व्या शतकापासून सुरू झाली आहे. ती चिरंतर आणि निरंतर आजही त्याच प्रकारे चालली आहे. फक्त तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला कुठेतरी भरकटला आहे. ते सत्य समजून घेणं गरजेचं आहे, ते वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी तुमच्याशी चर्चा करतोय. पंढरीचा अर्थ तुम्हाला सांगितला, पांडुरंगाचा अर्थ तुम्हाला समजला, पंचमहाभूत, त्या पंचमहाभूतामध्ये रंगून जाणं म्हणजे पांडुरंग, एकाग्र होणं, एकचित्त होणं म्हणजे पांडुरंग. मित्रांनो, निवृत्ती ज्ञानदेव एकान सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम यांना जर आपण एका ओळीमध्ये जर घेतलं, सर्वांचं गुंफणी केली या संतांची, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल. निवृत्ती निवृत्त होणे. कशातून? तर ह्या षडविकारातून निवृत्त होणे, ह्या भौतिक युगातून निवृत्त होणे. निवृत्ती ज्ञानदेव, ज्यावेळी या षडविकारातून निवृत्त, ह्या भौतिक जगातून आपण निवृत्त होतो, त्यावेळी आपण ज्ञान संपादन करतो, ज्ञानपुंज होतो. निवृत्ती ज्ञानदेव एकान एकना, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. सोपान म्हणजे पायरी, म्हणजे ज्ञानदेव ज्ञान संपादन केल्यानंतर मी पहिली पायरी चढलो, सोपान चढलो आणि मी मुक्त झालो. ह्या भौतिक युगातून मुक्त झालो, मोकळा झालो आणि त्याच्याशी एकरूप झालो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव. एकनाथ, एकच नाथ, सबका मालिक एक, एकनाथ नामदेव. त्याच एकनाथाचं नाव, त्या एकनाथाचं नाव, त्याचंच नामस्मरण, त्या पांडुरंगाचं, त्या विठ्ठलाचं नामस्मरण. एकनाथ नामदेव, नामदेव, त्याच नामदेवाचं, नामदेव म्हणजे ते संतांचं नव्हे, तो नामदेव विठ्ठल, त्या देवाचं सतत नामस्मरण, सतत उच्चार, सतत सतत भजन. एकनाथ नामदेव तुकाराम. मित्रांनो लक्षात आलं, एकनाथ नामदेव तुकाराम, तू का राम नव्हेस. त्यावेळी तुम्ही त्या नामदेवाशी, त्या ज्ञानाशी तुम्ही एकरूप होतात, त्या पंचमहाभूताशी एकरूप होतात. मग जे पिंडी तेच ब्रह्मांडी आणि जे ब्रह्मांडी तेच पिंडी. मग तू का राम नव्हेस, मग का तू का राम नव्हेस, मग तुझ्यामध्येच तो राम आहे, तूच का राम नाहीस. म्हणून तुकाराम मग काय म्हणाले, तुकाराम महाराज काय म्हणाले, देव शोधाया निघालो देव होऊनी बैसलो. मित्रांनो ही सरळ साधी गोष्ट आहे, ही त्याची व्याख्या आहे, हा त्याचा परिपाठ आहे, हे त्याचं वास्तव आहे, हे त्याचं सत्य आहे आणि हे समजून घेणं गरजेचं आहे. आपण भरकटतोय, देवाला शोधायला भरकटतोय, देशोदेशी फिरतोय, दाहो दिशा फिरतोय, अगदी जंगल हे काढले आपण, पिंजून काढलेत, रानोमाळ पिंजून काढला, देव भेटला नाही. देव कुठे आहे? तर तुझ्या पाशी आहे. देव शोधाया निघालो देव होऊनी बैसलो. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला पण होईल. याच्यातूनच सर्व सिद्ध होते, आपल्या लक्षात येते, आपल्याला समजत असेल, या तीन मंत्राचा अर्थ कळला असेल, उमजत असेल तर ते उमजून घ्या, समजून घ्या.
तू का राम नव्हे. आता तू का राम नव्हेस? मित्रांनो, तुम्हाला पांडुरंगाचा अर्थ कळला. त्या पंचमहाभूतामध्ये रंगून जाणंच म्हणजे पांडुरंग. आता विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल म्हणजे स्थिर, एका जागी स्थिर, निश्चल, एकदम एका जागी निश्चल आणि अवीट गोडी असलेला, त्या निश्चल एका जागी स्थिर असलेल्या त्या परमेश्वराची, त्या ऊर्जेची अवीट गोडी. अवीट गोडी म्हणजे वीट न येणारी गोडी, कंटाळा न येणारा. ती गोडी एवढी मनाला लागली की ती तुम्ही मग मध खा, साखर खा, गूळ खा, त्याची गोडीसुद्धा फिकी पडेल अशी ती गोडी, त्या विठ्ठल नामाची गोडी. तोच तो विठ्ठल, स्थिर, धीरगंभीर असा तो विठ्ठल. ते सांकेतिक स्वरूप आहे मित्रांनो. जे मनाला भावेल तेच पावेल. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. जसाला जसा ज्यांनी त्याची मूर्ती तयार केली आपल्या डोळ्यासमोर, त्या मूर्ती स्वरूपात तो आपल्याला दिसला. अन्यथा तो कसा आहे? अमूर्त आहे, तो अमूर्त आहे. पण तो जर मूर्ती स्वरूपात आणायचा असेल तर त्याची छबी, त्याचा आकार आपल्याला कल्पनेमध्ये आणावा लागेल. आणि तो कल्पनेमधला आकार आहे तो विठेवरी उभा, कमरेवर हात घेऊन, ते विठ्ठल रखुमाई. मित्रांनो लक्षात आलं का? आता ह्या विठ्ठलाची युग किती झाली आहेत? 28 युग झाली. म्हणून नामदेव महाराजांनी जे काव्य रचलं, ज्याला आपण आरती म्हणतो, त्या आरतीमध्ये काय आहे? युगे 28 विठेवर उभा. आता युग 28, तुम्ही म्हणाल आता 28 युग कुठून झाले? तर 4 युग, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग, ही 4 युगं झाली. आणि 7 मन्वंतर, मनुष्य प्राण्याची निर्मिती, त्याला आपण मन्वंतर म्हणतो. कारण मनुष्य प्राणी हा पूर्ण प्राणी आहे, पंचमहाभूतांनी निर्मित असा प्राणी आहे. बाकीचे जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये एक एक पंचतत्वामधील एक एक तत्व कमी आहे. शेवटचा तत्व म्हणजे एकमेव तत्व असलेला तो बॅक्टेरिया, ज्याला आपण कोरोना म्हणत होतो, तो बॅक्टेरिया, तो विषाणू मित्रांनो. कारण तो विषाणू कुठल्या तत्वाचा होता? तर तो जलतत्वाचा होता. म्हणून त्यावेळी कफ वाढत होतं. तो जर कोरोना झाला, कोरोनाची व्याधी लागली तर त्याला कफ अगदी तेजीमध्ये, वेगामध्ये वाढत होता, कारण तो जलतत्वाचा आहे.
मनुष्य प्राणी हा पंचतत्वामध्ये, म्हणून त्याला मन्वंतर म्हटलं जातं. आता ही 7 मन्वंतर म्हणजे पहिल्या मन्वंतरामध्ये 4 युगं झालीत, अशी प्रत्येक मन्वंतरामध्ये 4 युगं होत गेली. शेवटचा युग कुठला? कलियुग. आता आपण कलियुगामध्ये आहोत. आता परत युग परिवर्तनाकडे आपण चाललो आहे. 8व्या मन्वंतराकडे आपण चाललो आहे. 8व्या मन्वंतराकडे आपला प्रवास सुरू आहे. परत आपण सतयुगापासून सुरुवात करणार. परत सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि परत कलियुग. मग पुढच्या 8व्या मन्वंतरामध्ये कलियुग असेल त्यावेळी आपण काय म्हणू? युगे 28 नव्हे, मग 32, 8 चोक 32, युगे 32 विठेवरी उभा. मित्रांनो लक्षात आलं का? बघा, संतांना, त्या महंतांना, त्या ऋषींना, मुनींना किती ज्ञान होतं. त्या शास्त्राचा, त्या अभ्यासाचा, त्या ज्ञानाचा, त्या विज्ञानाचा किती अभ्यास होता. हेच ते विज्ञान, हेच ते शास्त्र. लक्षात आलं का मित्रांनो? आणि हे शास्त्र आपण त्या काव्यातून ऐकलंय. युगे 28 विठेवरी उभा. मग तो ह्या स्वरूपात होता का? पहिल्या मन्वंतरामध्ये तो कुठल्या स्वरूप असेल? तर त्या त्या काळातल्या त्या कलियुगातील त्या व्यक्तीला माहीत असेल, त्यांनी कसा बघितला असेल, तो कुठला ते सांकेतिक स्वरूप असेल त्याचा माहिती. जसा भावेल तसा तो पावेल. जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव. कोणाला हनुमंत आवडतात, कोणाला राम आवडतात, कोणाला श्रीकृष्ण आवडतात, कोणाला भगवान शंकर आवडतात, कोणाला विष्णू आवडतात, कोणाला ब्रह्मा आवडतात. हेच म्हणजे कोणाला जो आवडेल, ज्याला आवडेल, ज्याला भावेल त्याला तो पावेल. मित्रांनो, दशा अवतारामधील ते अवतार आहेत ना, ते वास्तवात आहे. म्हणजे परशुराम म्हणा, विष्णू म्हणा, परशुराम म्हणा, राम, श्रीकृष्ण म्हणा, श्री गौतम बुद्ध म्हणा, आता येणारे आपला कलियुगामधील अवतार, कलियुग, कली अवतार, तेही मूर्त स्वरूपात आहे. ते मूर्त स्वरूपात आहे. पण इतर जे देव आहेत ते अमूर्त स्वरूपात आहे. त्याला आकार नाही आहे, ते निराकार आहे. आणि असा हा निराकार पंचमहाभूताने, पंचतत्वाने जो सम्मिलित आहे, जो परिपूर्ण आहे, असा तो परमेश्वर, तो विठ्ठल कसा आहे? स्थिर आहे, गंभीर आहे, निश्चल आहे. अशा त्या विठ्ठलाची 28 युगं झाली आहेत आणि आपण 28 युगामध्ये त्याचा आराधना करतोय, त्याचं भजन करतोय, पूजन करतोय. मित्रांनो लक्षात आलं का?
मी विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा, कारण विठ्ठल ज्यावेळी आपण घोष करतो, नामघोष करतो, त्यावेळी आपली जीभ टाळ्याला लागते वरती, आणि टाळ्याला लागल्यामुळे रक्तभिसरण चांगलं होते, कसलं मेंदूचं, आणि मेंदू सक्रिय होतो, मेंदूला पोषण मिळते, आणि मेंदूला पोषण मिळाल्यामुळे सक्रिय झाल्यामुळे आपल्यात एकाग्रता निर्माण होते, आपलं मन स्थिर होते. आणि असं मन स्थिर झालं, एकाग्रता असली तर आपण काय साध्य करू शकणार नाही. मग अशा एकाग्र मनाने, एकाग्र चित्तेने मन स्थिर करून आपण विद्यार्जन करू शकतो. मग तुम्हाला बदामाचं दूध प्यायची आवश्यकता नाही आहे, तुम्हाला मनुका खायची गरज नाही, बोर्नव्हिटा दुधात टाकून प्यायची आवश्यकता नाही आहे. सरळ साधी गोष्ट आहे. विठ्ठल विठ्ठलाचं नाव घोष करा आणि टाळी वाजवा. Acupressure treatment, Vitthal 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 Vitthal. बघा करून मन अस्थिर झालं, मन विचलित झालं तर विठ्ठल नामाचा घोष करा. बघा मन स्थिर होईल, मन एकाग्र होईल. बघा करून. मित्रांनो लक्षात आलं का? आता ही पंढरपूर याचं महात्म्य काय आहे? पंढरपूर म्हणजे पंचमहाभूतांचा आलेला तिथे पूर आहे. पंचमहाभूताची तिथे ती पंढरी आहे. पंढरपूरमध्ये काय आहे? पंचमहाभूतांची पंढरी आहे. कारण इतकी वर्ष या संतांच्या मांदळीमुळे ती एवढी पवित्र झाली आहे, ती पंचमहाभूतं तिथे इतकी सक्रिय झाली आहेत. तर त्या यांच्या सानिध्यात जर आपण गेलो, त्या पंढरपुरात जर आपण गेलो, त्या विठ्ठलाच्या त्या मंदिरामध्ये जर गेलो आपण, ती ती ऊर्जा आपल्याला काय मिळते? अगदी आपसूक आपल्याबरोबर आपल्याला त्याची ऊर्जेची एक ती पवित्रता मिळते, कारण तिथे प्रस्थापित झाली आहे ती ऊर्जा पंचमहाभूताची. मित्रांनो लक्षात आलं का? पंचमहाभूताची जी ऊर्जा आहे ती पंढरपुरात प्रस्थापित झाली आहे. इतकी वर्ष तिथे हा वारकरी संप्रदाय जातोय, तो नामघोष होतोय, नामस्मरण होते, जयघोष होतोय, आणि या सर्व जयघोषमुळे, नामस्मरणामुळे तिथलं जे वातावरण आहे, तिथली जे ऊर्जा आहे ते काय झाले? सक्रिय झालेली आहे. म्हणून पंढरपूरला जावं, त्या वारीला जावं. आषाढी एकादशीचं काय महत्त्व आहे याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन येणाऱ्या काळामध्ये. पण तुमच्या पण मित्रांनो तुमच्या लक्षात आलंच असेल पंढरपूरचं महत्त्व काय आहे, पांडुरंगाचं महत्त्व काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, विठ्ठलाचा अर्थ काय आहे, आणि ह्या ज्या संतांचा संतांची भूमिका काय आहे, त्याची मागची संतांचं कार्य काय आहे. काय निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, चोखामेळी, चोखामेळा, अनेक संत होऊन गेले. आता तोंडावरती नाही आहेत, फटाफट येत नाही आहेत. सावता माळी, अनेक संत होऊन गेले ह्या महाराष्ट्रात. त्या संतांची मांदळी आहे महाराष्ट्र. पांडुरंग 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 बघा म्हणून हे नामस्मरण. त्या पंचतत्वामध्ये तुम्ही लीन होता, त्या पंचतत्वामध्ये तुम्ही विलीन होता, त्या पंचतत्वाशी तुम्ही एकरूप होता. जे ब्रह्मांडी तेच पिंडी. फक्त ते विलीन होणं, तल्लीन होणं, सक्रिय होणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली ऊर्जा वाढते, आपली पवित्रता वाढते, आपल्यामध्ये असलेलं जे नकारात्मकता आहे ती आपल्यामधली कमी होते, निघून जाते आणि आपल्यामध्ये पवित्रता निर्माण होते एका पांडुरंगाच्या नामाने, एका विठ्ठलाच्या नामाने. बघा म्हणून जयघोष करून, नामस्मरण करून, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग. मित्रांनो, थोडक्यात तुमच्या लक्षात आलंच असेल, काही गोष्टी राहूनसुद्धा गेल्या असतील, त्याचा उल्लेख मी कदाचित राहून गेले असतील तर त्याचा उल्लेख मी आषाढी एकादशीच्या त्या व्हिडिओमध्ये करेनच. असो मित्रांनो, नाहीतर व्हिडिओची विस्तार वाढत जातो, बघणाऱ्याला कंटाळा येतो. पण वास्तव आहे ते वास्तव आहे. सांगायला गेलो तर भरपूर आहे. ज्ञान हे अगाध आहे, त्याला कुठेही मर्यादा नाही, ते अमर्याद आहे. पण आपल्याला मर्यादा ठेवून हा व्हिडिओ संपवावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला हे शास्त्र विज्ञान कळलं का? त्याच्यामागे वास्तव काय आहे, अर्थ काय आहे, सत्य काय आहे? पुढच्या पिढीला हे कळणं गरजेचं आहे. काय तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणताय, काय पांडुरंग पांडुरंग म्हणताय? जर अर्थ त्यांना कळला, त्याच्या मागचा उद्देश कळला, त्याच्यामागे विज्ञान कळलं, शास्त्र कळलं, तर तो आपसूक त्याच्याकडे वळेल. मित्रांनो, कुठलाही चमत्कार घडत नाही. ज्ञानेश्वरांनी जी भिंत चालवली याचा उल्लेख अनेक व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. ज्ञानेश्वरांनी जी भिंत चालवली त्याच्यामागे दोन तत्वांनी काम केलं. ते तत्व म्हणजे भूतत्व आणि दुसरं तत्व म्हणजे वायुतत्व. या तत्वांचा वापर करून त्यांनी ती निर्जीव भिंत चालवली. ना की ते चमत्कार आहे. त्या तत्वावरती त्याचा अंमल होता, नियंत्रण होतं. जर ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर माऊली त्याच्यावरती अंमल मिळवू शकतात, नियंत्रण मिळवू शकतात, तर तुम्ही आम्ही का मिळवू शकत नाही? पण त्यासाठी आपल्याला एकाग्र व्हावं लागेल, मन स्थिर करावं लागेल. ह्या षडविकारापासून आपल्याला अलिप्त व्हायला लागेल. नव्हे तर आपल्याला षड आकारापासून सुद्धा अलिप्त व्हावं लागेल. तरच आपण या पंचमहाभूताशी एकरूप होऊ शकतो 100%. आणि आपण सुद्धा अशी कृती करू शकतो जी कृती संत ज्ञानेश्वराने केली, ते चमत्कार नव्हे. अगदी त्या कोण आपले ते तानसेन, त्याने मेघमल्हार गायला आणि दीपराग गायला. मेघमल्हार गाऊन पाऊस पडला आणि दीपराग गाऊन त्याने दीपा पेटवले. हे सुद्धा विज्ञान आहे, शास्त्र आहे. मित्रांनो, ह्याच ऊर्जेचा वापर केला. कुठली ऊर्जा? अग्निऊर्जा आणि जलऊर्जा. म्हणजे काय? जलतत्व आणि अग्नितत्व. ह्या ऊर्जेचा वापर करून त्यांनी दिवे पेटवलेत आणि पाऊस पाडला. चमत्कार नव्हे, ते वास्तव आहे, ते सत्य आहे, ते म्हणजे विज्ञान आणि शास्त्र. मित्रांनो, पुढच्या पिढीपर्यंत आपण हा आपला ज्ञानाचा, ज्ञानेश्वरांचा हे काय ज्ञानभंडार पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्याची ओळख आपल्या भावी पिढीला, पुढच्या पिढीला करून देणं गरजेचं आहे. त्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. मी तेवढा वक्तृत्ववान नाही आहे, माझं वक्तृत्व तेवढं चांगलं नाही आहे, त्यामुळे बोलण्यामध्ये कुठेतरी मी अडखळत असेल, चुकत असेल, गडबडत असेल तर माफ करून घ्या. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला पूर्णपणे पहा, 100% पहा, माझे विचार समजून घ्या, माझं विश्लेषण समजून घ्या, माझं मत समजून घ्या, तर तुम्हाला कळेल मी वास्तव तुमच्यासमोर काय ठेवतोय, हे सनातनी वास्तव काय आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. sanatanivastav या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. पुरता इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.